मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मांडीच्या हाडास टेंबटेंब म्हणतात. पर्याय पहा, A radius, B femur, C ulna, D figure. उत्तर आहे बी फिमर. पुढचा प्रश्न, शरीरास सर्वाधिक ऊर्जा कोणापासून मिळते? ए जीवनसत्वे, बी स्निग्ध पदार्थ, सी कर्बोदके, डी ब्युटिक ॲसिड. उत्तर आहे सी कर्बोदके. पुढचा प्रश्न, मधुमेह कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? A sodium, B glucose, C insulin, D potassium. उत्तर आहे सी इन्सुलिन. पुढचा प्रश्न, मानवी शरीराचे तापमान सामान्यपणे किती अंश सेल्सिअस असते? ए 32 अंश सेल्सिअस, बी 37 अंश सेल्सिअस, सी 102 अंश सेल्सिअस, डी 103 अंश सेल्सिअस. उत्तर आहे बी 37 अंश सेल्सिअस. पुढचा प्रश्न, सासू या शब्दाचे अनेक वचन काय आहे? पर्याय पहा, ए सासू, बी सासू, सी सासवा, डी सासा. उत्तर आहे सी सासवा. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, खो खो या खेळात एका संघातील खेळाडूंची संख्या किती असते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.